गाड्या अडवून वाटमारी करणाऱ्या टोळीस अटक, दोन मोबाईलसह 1,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने जबरी चोरी प्रकरणातील टोळीस अटक करून त्यांच्याकडून 1,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात अटक केलेल्या रवी नामदेव पोवार वयवर्ष 25, अजय चंद्रकांत चव्हाण वयवर्ष 25, सचिन अशोक चव्हाण वयवर्ष 26 आणि विनायक अनिल चव्हाण वयवर्ष 25, सर्व राहणार शांतीनगर, मुडशिंगी, तालुका करवीर यांचा समावेश असून त्यांना पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात आणि शहरात होत असलेल्या चोरी प्रकरणात वाढ झाल्याने पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास तपास करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पथके तयार करून तपास करत असताना या पथकाला शाहूपुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगार रवी पवार हा दिनांक 12 मे 2024 रोजी दुचाकीवरून उचगाव परिसरात असलेल्या हॉटेल अविनाश समोर येणार असल्याचे समजले. वरून तिथे सापळा रचून यांच्याकडे दोन दोन मोबाईल संच आढळून आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली असता त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दिनांक 31 मार्च 2024 रोजी लोणार वसाहत इथे रात्रीच्या सुमारास मोटरसायकलवरून आलेल्यांना मारहाण करून त्यांच्याकडील जबरदस्तीने मोबाईल काढून घेतल्याची कबुली दिली असता त्यांना ताब्यात घेऊन दोन मोबाईल संच आणि इतर असा 1,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.